अजितदादा पवार यांचा बीड दौरा आहे आणि अ, काल अजितदादा यांच्या दौऱ्यादरम्यान अजितदादा पवार यांनी बऱ्याच अ, बीडमधील अ, कामकाजांची पाहणी देखील केली गेली आणि अ, वडवणीमधील जे बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांचा पक्षप्रवेश आहे त्या पक्षप्रवेशाला धनंजय मुंडे उपस्थित राहणार नाहीत, कारण त्यांना निमंत्रण नसल्या कारणास्तव ते उपस्थित राहणार नाहीत. काल धनंजय मुंडे देखील अ, बीड अ, अजितदादांच्या दौऱ्यादरम्यान नव्हते. मात्र आज परळी मतदारसंघातील अ, जे काही त्यांच्या मतदारसंघातील कामकाजासंदर्भात जी बैठक सुरू आहे त्या बैठकीदरम्यान मात्र अ, अजितदादा यांच्या बैठकीला धनंजय मुंडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र आता अजितदादा बाबरी मुंडे यांच्या प्रवेशादरम्यान नेमकं काय बोलतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तीस ते पस्तीस वर्ष भाजपमध्ये काम केल्याच्या नंतर आज त्यांचा पक्षप्रवेश जो आहे ते होणार आहे. बाबरी मुंडे यांच्यासोबत आणखीन काही नेते मंडळी अ, राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर महादेव मुंडे प्रकरणावरून परत एकदा बीड जिल्ह्यातलं राजकारण जे आहे ते चांगलंच तापल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय आणि याच दरम्यान अजितदादा यांचा दौरा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अ, निवडणुकीच्या अगोदरच ह्या काही राजकीय अ, वेगवेगळ्या चर्चांना देखील उधाण येताना देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स अजितदादा पवार यांच्या दौऱ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.